आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आसनगाव येथील जोंधळे कॉलेज येथे ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने Citizen First Policing मुद्देमाल हस्तांतरण व गुणगौरव सोहळा मोठ्या थाटामाटात व उत्साहात संपन्न झाला.
आणि पोलिसांवरचा अविश्वास दूर करून पोलिसांवरती जनतेचा विश्वास जो आहे हा जनतेचा विश्वास पोलिसांवरती जास्तीत जास्त वाढला पाहिजे. आणि पोलीस आणि जनता अशा विश्वासातून पोलीस आणि जनता याच्यातली दुरी जी आहे, याच्यामधला जो गॅप आहे हा गॅप कमी झाला पाहिजे, हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. जर पोलीस आणि जनता याच्यामधला जर गॅप दूर झाला, एक विश्वासाचं वातावरण जर तयार झालं, तर अशा प्रकारच्या विश्वासाच्या वातावरणामधून चांगले नागरिक जे आहेत हे चांगले नागरिक पोलिसांच्या जवळ येतील आणि वाईट जी आहे प्रवृत्ती आहे अशा प्रकारची वाईट प्रवृत्ती जी आहे ती पोलिसांपासून दूर पडेल. आणि अशी वाईट प्रवृत्ती जेव्हा पोलिसांपासून दूर पडेल तेव्हा खऱ्या अर्थानं पोलीस आपलं काम जे आहे ते चांगल्या पद्धतीनं करतायत असं सगळ्या समाजाला वाटेल. आणि मग समाज म्हणेल की आता आम्हाला विश्वास तयार होईल की पोलीस जे आहे ते आमच्या वस्तू परत मिळवून देतील. म्हणून हा छोटेखानी प्रयत्न.
Is a total policeman. Some people are born policemen, some people become a policeman. Sir is a total policeman.
Thane ग्रामीण पोलीस दलाने मेहनत करून वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपी अटक करून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुन्ह्यातील रिकव्हरी, गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करणं कठीण आणि जिकिरीचं काम असतं आणि त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस दलाला चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे. आणि आपण गेल्या काही महिन्यात एक करोड अठरा लाख ब्याण्णव हजार नऊशे सत्याहत्तर रुपयाचा किमती मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. आज रोजी आपण माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी साहेब यांच्या हस्ते आपण तक्रारदारांना हस्तांतरण करणार आहोत.
न्यायदान प्रक्रियेमध्ये मुद्देमालाचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचा भाग आहे आणि या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि ती संशयातीत असणं ही न्यायदान प्रक्रियेतला सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे. आणि स्वामी सरांच्या प्रेरणेनं यामध्ये ज्याच्यावर कोणीही संशय घेऊ शकत नाही अशी ब्लॉकचेन प्रक्रियेचा मुद्देमाल मॅनेजमेंट अँड ट्रॅकिंग सिस्टममध्ये वापर करून ती सिस्टीम आज खरं तर देशात प्रथम, महाराष्ट्रात आहोत पण देशात सुद्धा प्रथम अशी सिस्टीम ठाणे ग्रामीण जिल्ह्यात आपण सुरू करतो आहे.